दंडवत हो.
आजच्या सत्रामध्ये आपण 15 क्रमांकाचा वृद्धाचार घेतो आहोत. राघव भटी द्वादश श्लोक पूजा अवसर करणे. राघव भट नावाचे एक साधक आहेत, त्यांनी द्वादश श्लोक पूजा अवसर म्हणजे पूजा अवसराचे श्लोक जे आहेत ते त्यांनी बांधलेले आहेत. एक वेळ राघव भट अवांकेनी तिन्ही पूजा अवसराचे स्मरण होवावे म्हणून समुच्चया कारणे द्वादश श्लोकी तिन्ही पूजा अवसर बांधले. या ठिकाणी राघव भट जे आहेत त्यांनी अवांकेनी म्हणजे थोडक्यामध्ये अधिक स्मरण व्हावं किंवा अधिक देवाला आठवता यावं यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, थोडक्यामध्ये जसं आद्या असतात ना, लीळाच आपण तर पाठ करतोच, पण लीळेच्या ज्या आद्या आहेत, आद्या म्हणजे अनुक्रमे ज्या लीळेंचं नाव दिलेलं आहे ते नावं जी आहेत अनुक्रमणिकेमध्ये ती सुद्धा जे काही नावं आहेत ती पाठ केल्या जातात. ते नुसतं नाव जरी आपल्या मुखामध्ये आलं, सस्विक रक्षण म्हटल्यानंतर सालबर्डीची लगेच लीळा आपल्याला आठवतं. लासी पिळे खेळवणे हे नुसतं त्याची आदी जरी वाचलं, आदी म्हणजे लीळेची हेडलाईन, तर ती त्याला आदी असं म्हणतात. तर ते आदी जरी आपल्या मुखामध्ये आली तरी सुद्धा त्या ठिकाणी ती पूर्ण लीळा जी आहे ती आठवल्या जाते. म्हणजे नुसतं तुम्ही थोडक्यात आद्या जरी तुमच्या पाठ असतील तर पटापट त्या त्या लीळेंचं स्मरण आपल्याला होत असतं. किंवा एखाद्या लीळेंचं जर का काव्यामध्ये जर का त्या लीळेंचं नुसतं नावं जरी बांधल्या गेलेले असतील तरी त्या त्या माध्यमातून त्या त्या लीळेंचं स्मरण आणि परमेश्वराचं जे स्मरण आहे ते आपल्याला साध्य होत असतं. आणि म्हणून या ठिकाणी थोडक्यामध्ये भरपूर काही जे काही स्मरणीय ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला स्मरणामध्ये आठवल्या गेल्या पाहिजेत, त्या उच्चारल्या गेल्या पाहिजेत, त्या अंतःकरणामध्ये आठवल्या गेल्या पाहिजेत. आणि म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, थोडक्यामध्ये तीनही पूजा अवसराचे स्मरण व्हावे म्हणून तीनही पूजा अवसर, आम्हाला जो पूजा अवसर आठवायचा आहे ते तीनही पूजा अवसर मिळून त्या लीळा आहेत. कुठली पण आपण लीळा स्मरणामध्ये घेतो, सकाळच्या सत्रामध्ये जी जी पण लीळा आपण आठवतो त्याच्यामध्ये कधी कधी सकाळचा पूजा अवसर आहे, दुपारचा पण आहे, कधी कधी तीनही पूजा अवसर त्याच्यामध्ये येऊ शकतात. म्हणजे आपल्याला तीनही पूजा अवसर म्हणजे काही दिवसभराचा भाग आहे सगळा. आपल्याला वाटतं की सकाळचा पूजा अवसर म्हणजे सकाळचाच पूजा अवसरच नुसता आठवायचा नाही, सकाळचं जे काही 11 वाजेपर्यंतचं स्वामींचं विहरण आहे, वर्तन आहे, ते सगळं आठवायचं आहे. पुढे मग मध्यान्ह काळीचा जो काही भाग आहे सायंकाळपर्यंत, तो पूर्ण मध्यान्ह काळीचा पूजा अवसर आहे. सकाळचा पूजा अवसर स्वामी उपहुडले तेव्हापासून तर सकाळी 11 वाजेपर्यंत स्वामींचा जो काही भजन पूजन स्वामींचं केलं जातं तिथपर्यंतचा सकाळचा पूजा अवसर आहे पूर्ण. त्याच्यानंतर भोजनानंतरचा जो मध्यान्ह काळ सुरू होतो तो सायंकाळी 4 वाजेपर्यंतचा मध्यान्ह पूजा अवसर आहे. आणि त्याच्यानंतर सायंकालीन पूजा अवसर जो आहे संध्याकाळी 4च्या पुढे जो सुरू होतो तो सायंकालीन पूजा अवसर आहे. म्हणजे अशा पद्धतीने हा त्रिकाळ पूजा अवसर झाला. त्रिकाळ पूजा अवसर म्हणजे सकाळ आणि दुपार आणि संध्याकाळ असं नाही, पूर्ण 24 तासाचं स्वामींचं जे काही लीळा आहेत त्या पूर्ण लीळा, नित्यदिनीच्या लीळा ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. आता या ठिकाणी यांनी काय केलेलं आहे की तिन्ही पूजा अवसराचे स्मरण व्हावे म्हणून समुच्चया कारणे द्वादश श्लोकी तिन्ही पूजा अवसर बांधले. म्हणजे ते श्लोक त्यांनी तयार केले आणि त्या श्लोकाच्या माध्यमातून पूजा अवसर आठवायला आपल्याला सोपं जावं. जसं आता आपण त्रिकाळ पूजा अवसर म्हणतो की नाही, मार्गामध्ये तिन्ही पूजा अवसर म्हणतात किंवा दोन तरी म्हणतात, सकाळचा आणि संध्याकाळचा. वासनिक वर्गामध्ये फक्त एकच पूजा अवसर म्हटलं जातो, कुठला? सायंकालीन पूजा अवसर. खूप लोकांना प्रातःकालीन पूजा अवसर माहिती नाही. आता त्या पूजा अवसर निर्माण करण्याचं जे काही कारण आहे, ज्यांनी कोणी ते निर्माण केलेलं आहे, ते कशासाठी केलेलं आहे की तुम्हाला स्मरणासाठी उपयुक्त जावं. तुम्ही म्हटले की लीळा आठवायची, पण कुठली लीळा आठवायची आपल्याला लीळा पटकन लक्षात येत नाही. पण त्या जर का पूजा अवसरामध्ये जे काही स्वामींचं विहरण त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे ते जर का आपण त्या श्लोकामध्ये जर का आलं, बोलल्या गेलं तर काय होईल, लगेच ते आपल्याला आठवायला सोपं जात असतं. जसं सायंकालीन पूजा अवसर आपण म्हणतो, संध्या सुवेळ समयी परत चक्रपाणी बीजे करी अनुचरा समवेत सर्व. आता हा पूजा अवसर आपण रोज म्हणतो बरं का, चांगल्या चालीत, चांगल्या आवाजात, शांततेने म्हणतो. परंतु ह्या पूजा अवसर निर्माण करण्यामागे जो काही उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट आपण साध्य करत नाही. आपलं फक्त ते पाठांतर आहे आणि रोज संध्याकाळी 7 वाजता ते म्हणायचंय देवपूजा करताना म्हणून आपण म्हणत असतो बरं का.
परंतु ते का बनवल्या गेलेलं आहे की एरवी तुम्हाला पटकन लीळा कुठली समोर येणार नाही. डोमेग्रामची लीळा सांगितली तर पटकन डोळ्यापुढे येणार नाही, परंतु काव्यमय पद्धतीने त्या लीळेंची गुंफण केलेली असेल तर तुम्हाला ती लीळा समोर आली पाहिजे. नुसतंच म्हणायचं नाही आम्हाला, आमच्या ते डोळ्यापुढे पण आलं पाहिजे. डोमेग्राम म्हटलं, आता आलं का डोमेग्राम तुमच्या डोळ्यासमोर? आलं? आलं की नाही? म्हणजे जे नाव घेतलं ते स्थान लगेच डोळ्यापुढे येतं. तसं जे आपण बोलतोय ते आपल्या डोळ्यापुढे आलं पाहिजे की संध्या सुवेळ समयी पर चक्रपाणी. संध्याकाळची वेळ आहे पण ती कशी सुवेळ आहे. सुवेळ का आहे? कारण की स्वामींच्या संबंधित ती वेळ आहे. हे जे पूजा अवसर ज्यांनी लिहिलं आहे त्यांच्यासाठी ती सुवेळ वाटते, कारण की त्या वेळामध्ये स्वामी तिथे उपस्थित आहेत. संध्या सुवेळ समयी परचक्र पाणी बीजे करी अनुचरा समवेत सर्वा. काय वाक्यामध्ये, त्या ओळीमध्ये काय सांगितलं? बीजे करी अनुचरा म्हणजे सर्व अनुचर भक्तांसोबत स्वामी भोजनता या ठिकाणी बीजे करतात. आपल्या समोर ही ओळ म्हणताना हे दृश्य आलं पाहिजे की राजमठातनं भोजनता या स्थानाकडे, नदीमध्ये स्थान आहे ते, तिकडे आमचे स्वामी अनुचरांसोबत भक्तांसोबत जातात. बघा आपल्या डोळ्यापुढे ही ओळ म्हणताना ते दृश्य पूर्ण आलं पाहिजे की आमचे स्वामी मध्ये चालतायत, काही भक्तजन पुढे काही भक्तजन मागे, स्वामींच्या श्रीमूर्तीवर चांदवा धरलेला असेल ऊन लागू नये म्हणून, असं सगळं आलं पाहिजे, हे आठवलं गेलं पाहिजे म्हणून ते पूजा अवसर आहे. पूजा अवसराला आपण पारायण आवृत्ती करून ठेवलेला आहे आणि रोज आपण म्हणतो, रोज म्हणतो, रोज म्हणतो. बीजे करी अनुचरा समवेत सर्वा, गंगा तटी विरचितू स्थित आसनी जो, म्हणजे त्या गंगेच्या काठाला जे स्थान आहे तिथे आमचे स्वामी विराजित होतात. हे असं सगळं डोळ्यापुढे आलं पाहिजे म्हणून पूजा अवसराची निर्मिती आहे बरं का. नुसतंच आपलं म्हणायचं म्हणून ते नाही आहे. सूत्रपाठातले जे पूजा अवसर प्रकरण आहेत, तीनही पूजा अवसर आहेत, ते सुद्धा त्याची निर्मिती त्यासाठीच केल्या गेलेली आहे की तुम्हाला स्मरणामध्ये ते सोयीस्कर जावं. म्हणताना सुद्धा देवपूजा करताना पूजा अवसर म्हणजे त्या ठिकाणी ते पूर्ण स्वामींची लीळा आपल्याला आठवल्या गेली पाहिजे आणि म्हणून ते पूजा अवसर आहे. या ठिकाणी आपण या पूजा अवसराचा जो उपयोग आहे ते लीळा चिंतनाच्या साठी म्हणून तो केल्या गेला पाहिजे. आणि म्हणून थोडक्यामध्ये बहुत लीळेंचं श्रवण व्हावं, स्मरण व्हावं यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, तीनही पूजा अवसराचे स्मरण व्हावे. आता पूजा अवसराचं स्मरण व्हावं पण कुठल्या, तीनही पूजा अवसर आपल्याला आठवल्या गेले पाहिजेत. आपण थोडंसं रकाना केलेलं आहे, सकाळी फक्त सकाळचाच पूजा अवसर आठवायचा, जेव्हा स्मरणाला बसतो तेव्हाची गोष्ट.
दुपारी बसलं तर दुपारचाच पूजा अवसर आठवला पाहिजे असं नाही. कुठली लीळा घ्या त्याच्यामुळे सकाळ, दुपार, संध्याकाळचा पूर्ण कालावधी येत असतो. मग आपल्याला कुठल्याही वेळेला कुठली लीळा आठवल्या गेली तरी काही हरकत नाही. सकाळच्या वेळेला दुपारची लीळा जर आठवलीच समजा तर काही दोष लागणार नाही त्याच्यामध्ये. परंतु आपण त्या त्या वेळेच्या अनुसार की आता स्वामींचं सकाळचं सत्र असेल तर स्वामींचं काय कुठली लीळा असेल, उपहूड होतो स्वामी प्रात प्रहरी, स्वामींचा उपहूड झाल्यानंतर प्रातविधीसाठी स्वामी जातात, परत येतात, आसनी विराजित होतात. म्हणजे सकाळच्या वेळेला तो सकाळचा पूजा अवसर जर का आपण आठवला तर त्या कालावधीनुसार ती लीळा आपल्याला आठवायला थोडी सोपी जाते. मध्यानकाळीच्या वेळेला मध्यानकाळीचा पूजा अवसर आठवला तर अजून सोपं जातं. अशा प्रकारे तीनही पूजा अवसर आपल्याला आठवायला सोपे जावेत म्हणून त्यांनी 12 श्लोकांची निर्मिती केलेली आहे. परंतु कशासाठी? स्मरण होवावे, स्मरण झालं पाहिजे बरं का. मुख्य हेतू काय आहे? स्मरण होणं. आपलं काय आहे की पारायण होणं. आम्ही रोज पारायण करतो, स्मरण करतो असं येत नाही त्याच्यामध्ये. आम्ही रोज पारायण करतो. पारायण कशाला म्हणतात? वाचून काढणे, याला पारायण म्हणत असतात. आणि म्हणून ते पारायण कधी आपल्या आयुष्यामध्ये उतरत नाही, कारण की त्या पारायणाचं जेव्हा तुम्ही स्मरण कराल तरच ते तुमच्या आचरणामध्ये उतरणार आहे. आणि म्हणून महानुभाव पंथ आता पारायण पंथ झालेला आहे बरं का. पारायण फारायण, याचं पारायण, त्याचं पारायण, त्याचं पारायण, सगळं पारायण एके पारायण सुरू आहे. काही लोक म्हणतात की बाबा कसलं पारायण केलं पाहिजे, मी सांगतो सूत्रपाठाचं पारायण केलं पाहिजे. मग ते म्हणतात आम्ही सूत्रपाठाचं पारायण करतो बरं का. मग मीच त्यांना सांगतो सूत्रपाठ काही पारायण ग्रंथ नाही आहे, सूत्रपाठ हा अभ्यास ग्रंथ आहे बरं का, हे लक्षात घ्या. सूत्रपाठ हा अभ्यास ग्रंथ आहे, पारायण ग्रंथ नाही आहे तो. जसं तुमच्या किचनमध्ये रेसिपीचं पुस्तक असेल त्याचं रोज तुम्ही पारायण करता का? रोज पुस्तक वाचून काढता का सगळं? ते रेसिपीचं पुस्तक पण पारायण ग्रंथ नाही आहे, तो अभ्यास ग्रंथ आहे. त्याच्यात जे काही लिहिलेलं आहे ते कसं बनवायचं, काय बनवायचं, त्याचं आचरण पण तुम्ही करून बघता, कधीतरी बनवून बघता त्यातला एक पदार्थ. तसं सूत्रपाठ हा अभ्यास ग्रंथ आहे, ते पाठांतर केलं पाहिजे. मग काही लोक बोलले आम्ही ते पाठांतर केलेलं आहे, पाठांतर करून उपयोग नाही, त्याचा अर्थ पण माहिती पाहिजे. मग काही लोक म्हटले आम्ही अर्थ पण आम्हाला त्याचा माहिती आहे, नुसता अर्थ माहिती असून काही उपयोग नाही सूत्रपाठाचा. असे खूप लोक आहेत पंथामध्ये ज्यांना सूत्रपाठाचा अर्थ पाठांतर आहे, जे विचाराल ते सांगितले जाईल, पण त्याचं आचरण सुद्धा असलं पाहिजे. जे अर्थ तुम्हाला माहिती पडला तो अर्थ जर का तुम्ही जगत नसाल तर नुसताच अर्थ माहिती असून उपयोग काय?
तुम्ही तुमच्या घरी तो पदार्थ आणलेला आहे खाण्याचा, मग खाल्ला का नाही? एक वर्ष झालं आणून ठेवलाय आम्ही फक्त. मग तो आणून का ठेवलेला आहे? तो जर का तुम्ही खातच नाही, ती वस्तू उपयोगात नेत नाही, विशेष आणून ठेवलेला पण तो वंदनच करत नाही, मग ते उपयोग काय त्या गोष्टींचा? म्हणजे अशा पद्धतीने हे तुमच्या स्मरणामध्ये उतरलं पाहिजे. नामस्मरण करत असताना चतुर्विध दुःखामध्ये काय आठवायचं आहे ते ते वचन तुम्हाला आठवून वचनामध्ये देवाने प्रस्तुत काय करायला सांगितले ते मी करत नाही, वर्तमान काळातला दोष आहे तो माझा, ते आठवता आलं पाहिजे. कधी आठवाल? जेव्हा वचन माहिती असेल. देवाने काय करायला सांगितलेलं हे आधी माहिती पाहिजे, आपण काय करत नाही हे माहिती पाहिजे, आणि मग त्याचं दुःख तेव्हाच उमळ आपल्यामध्ये येणार आहे. जर आपल्याला आचरणच माहिती नसेल, आपल्याला काय करायचं हेच जर का माहिती नसेल, तर मग काय आपण नाही करत याचा सुद्धा दोष आपल्याला माहिती नसणार आहे आणि त्याच्याविषयी दुःख सुद्धा होणार नाही. आणि म्हणून पंथ सध्या आनंदामध्ये आहे की त्यांना सुख दुःख नाही, आपल्या पंथामध्ये भरपूरसे कार्य चालूच आहेत, तर त्याच्यामध्ये आपण रममाण आहोत. परंतु आपल्याकडनं काय काय गोष्टी राहून गेलेल्या आहेत, है ना. महिलांना लगेच होतं की बाबा प्रवचनाला आल्यामुळे काय झालं की स्वयंपाक राहून गेला, आहे की नाही, दुःख आहे, राहून गेलं, कपडे धुवायचे राहून गेले. पुरुषांना आहे की बाबा हे राहून गेलं, ते राहून गेलं, ते राहून गेलं, याची यादी आपल्याकडे पण आहे. परंतु देवाने काय सांगितलेलं आपल्याकडनं राहून गेलेलं आहे, कधी याचं दुःख कधी होणार? जेव्हा त्याची जाणीव असेल की आपल्याला सांगितलं नेमकं काय आहे आणि ते आपण केलं नाही, हे जेव्हा माहिती असेल तरच आपल्याला दुःख होणार. एखाद्याला अनुसरणाचं महत्त्व कळत असेल तरच त्याला मी अनुसरलो नाही, अनुसरत नाही याचं दुःख त्याच्या मनामध्ये राहणार आहे. आणि म्हणून वचन जे आहेत ते स्मरणामध्ये आले पाहिजेत, लीळा ज्या आहेत त्या स्मरणामध्ये आल्या पाहिजेत. हा महानुभाव पंथ हा यांची मुख्य साधना जी आहे ही स्मरण साधना आहे बरं का, लक्षात घ्या. आपली मुख्य साधना काय आहे? नामस्मरण किंवा ईश्वराचं स्मरण ही मुख्य साधना आपल्याला दिलेली आहे. तुम्ही कुठला पण विधी घ्या, त्याच्यामध्ये स्मरण दडलेलं आहे. आटन करायचं आहे का, तर आटन करताना काय करायचं असतं, स्मरण करत करत आटन आहे. कधी काळी देव भेटतील आपल्याला, वाडोवाडी जीवांना गिवसत असताना मला भेटतील, म्हणून देवाचं स्मरण आहे. विजन म्हणजे काय आहे? विजन म्हणजे स्मरणच आहे. शास्त्रचिंतन म्हणजे काय आहे? शास्त्रचिंतनामध्ये पण देवच आठवला जातो आहे. आटन, विजन, भिक्षा. भिक्षा म्हणजे भोजन करत असताना सुद्धा, भिक्षेला जाताना सुद्धा देव आठवतच आहे. आणि देवाने सांगितलं म्हणूनच भिक्षा आहे. आणि भोजन करताना सुद्धा शयनासनी भोजनी परमेश्वर, तिथे सुद्धा स्मरणच आहे. आटन, विजन, भिक्षा, भोजन शास्त्रामध्ये पण तेच आहे, स्मरणामध्ये पण देव आठवणेच आहे आणि झोपताना सुद्धा देव आठवत आठवतच झोपायचं आहे. म्हणजे नित्यविधीमध्ये पूर्ण स्मरणच आहे. सेवादास्य करता का तिथे सुद्धा स्मरण, देव आठवत आठवतच ते करायचं आहे. कुठला विधी असा मला दाखवा जो स्मरणाच्या व्यतिरिक्त आहे. तुम्ही म्हटले आम्ही विशेष वंदन करतो, तिथे विशेष का दिले आपल्याला? त्याच्यासाठीच दिलेले आहेत की देवाचं स्मरण व्हावं, लिळेंचं स्मरण व्हावं. प्रसाद वंदन, स्थान वंदन, अधिकरण भेटी, साधू भेटी, वासनिक भेटी, एकमेका भेटल्या हे भेटल्याचा पाठ आहे, तिथे सुद्धा स्मरणच आहे. आमचा पंथ हा स्मरणाशी संबंधित आहे. आपल्याकडे जर का स्मरण नसेल तर आपण पूर्णपणे त्या धर्माच्या बाबतीमध्ये कमकुवत आहोत. आपल्याकडे स्मरण हे असलंच पाहिजे. तुम्ही चांगल्या प्रतीचा तांदूळ आणला, तो कुकरला लावला, गॅस वगैरे सगळं पेटवलं आणि पाणीच त्याच्यामध्ये टाकलेलं नसेल तर तो भात जळून जाणार. त्याच्यामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. स्मरण आमच्यासाठी तेवढंच महत्त्वाचं आहे की ज्यामध्ये परमेश्वराला जर का आम्ही आठवलं नाही तर आमची कुठलीच साधना पूर्ण होणार नाही. आणि म्हणून तुम्ही विशेष वंदन करता, देव नपाळत्यामध्ये आपण निघतो की नाही, मोहीमच काढतो आपण, आज एवढ्या देवपूजा झाल्याच पाहिजे. देव आठवणं नाही झालं तरी चालेल, भरपूर देवपूजा होतात त्याच्यामध्ये देव आठवणं होत नाही. आता जे मी सांगितलं ते थोडं तुम्ही तुमच्या त्या देवपूजा साधनामध्ये बसवून बघा, थोड्याशा दोन देवपूजा कमी करा, परंतु देवपूजेमध्ये तुम्हाला देवाचं स्मरण झालं पाहिजे, तीर्थयात्रेमध्ये देवाचं स्मरण झालं पाहिजे. या सगळे आयोजन यासाठीच आहे, निरूपण सुद्धा त्याच्यासाठीच आहे की आपल्याला ईश्वराच्या नामाचं, ज्ञानाचं स्मरण जे आहे ते झालं पाहिजे. देवाचं म्हणणं एवढंच आहे, हे देखिले तैसे आठवीजे, आणि पुढे स्मरण वाक्य पुढे सांगितलेलं आहे. म्हणजे स्मरणाशी सगळा संबंध आहे. लीळाचरित्राचं लिखाण सुद्धा स्मरणासाठीच आहे. सूत्रपाठातले जे काही वचनं वेगळे केले लीळाचरित्रातनं ते सुद्धा त्यासाठीच आहे की जेणेकरून त्या वचनाच्या माध्यमातून स्मरण व्हावं. आम्ही म्हणतो हे वचन कुठे सांगितलेलं आहे, कुठल्या लीळेत सांगितलेलं आहे, लगेच स्वामींचं स्मरण त्या ठिकाणी साधल्या जात असतं. अशा पद्धतीने आपण ज्याही क्रिया करतो, वासनिकांना भेटतो, साधूंना भेटतो, अधिकरणांना भेटतो, मार्ग भेटी आपण घेतो, या सर्व ठिकाणी देव आठवण्याचाच विधी आहे. तुम्हाला आम्हाला एकाच विधीमध्ये देव आठवताना कंटाळा येऊ शकतो, म्हणून देवाने काय केलेले विविध विधी तुम्हाला सांगितलेले आहेत.
सकाळी उठलं की स्मरण करा, पण सलग तुम्ही स्मरण नाही करू शकत, मग विशेष वंदन आहे, मग काहीतरी वाचन आहे, मग धर्मवार्ता आहे, मग चिंतन आहे, मग सेवादास्य विधी आहे, परत विजन आहे. म्हणजे असं आलटून पालटून आपल्याला देवाच्या विधीच्या संपर्कात राहून देवाच्याच बाबतीतलं जे स्मरण आहे ते आपलं झालं पाहिजे. आणि ते जर का साध्य झालं तर ते विविध माध्यमातून साध्य करायचं. तुम्ही दिवसभर लीळाचरित्र घेऊन नाही बसू शकत, म्हणून सकाळच्या सत्रामध्ये एक विशिष्ट वेळानंतर तुम्ही सकाळचा जर का पूजा अवसर म्हटला तर ते पूजा अवसर म्हणताना खूपच शांततेने म्हणा. आत्ता ज्या चालीमध्ये आणि वेगाने म्हणतो त्याही पेक्षा कमी वेगाने तुम्ही म्हणू शकता. कदाचित देवपूजा सुरू आहे तर तुम्हाला ते लवकर म्हणावं लागेल, कारण की इतर जण सुद्धा देवपूजेला आहेत. पण तुम्ही एकटेच जर का बसून हा पूजा अवसर म्हटला तर तुमच्या डोळ्यापुढे पूर्ण ते दृश्य स्वामींचे आले पाहिजेत, भक्तजन काय करतायत, स्वामी कुठे बसलेले आहेत वगैरे सगळं ते आलं पाहिजे. तर तो पूजा अवसर म्हटल्याचा विशिष्ट जो विशेष लाभ आहे तो आम्हाला प्राप्त होणार आहे. सायंकालीन पूजा अवसर म्हणताना सुद्धा पूर्ण स्मरण डोळ्यापुढे लीळा त्या आल्या पाहिजेत. एरवी तुम्हाला साधारण लिहिलेला पूजा अवसर पाठ होईल का नाही होईल, म्हणून काव्यामध्ये तो पूजा अवसर गुंफलेला आहे की जेणेकरून तो काव्य तुमचं पाठांतर होतं, आठवायला सोपंच राहतं आणि आठवलेलं लक्षात राहिलेलं म्हणताना तुम्हाला त्या त्या लीळा अधोरेखित होतात. आणि म्हणून ह्यांनी काय जे पूजा अवसरांचा समुच्चय केलेला आहे ते कशासाठी ना, पूजा अवसराचे स्मरण होवावे. स्वामींचा जो त्रिकाळ पूजा अवसर आहे, नुसतंच भजन पूजन नाही बरं का, स्वामींचा त्रिकाळ पूजा अवसर म्हणजे पहुडाचा अवसर, उपहुडाचा अवसर, विजनाचा अवसर, विहरणाचा अवसर, आरोगणेचा अवसर, उदक प्राशनाचा अवसर, निरूपणाचा अवसर, सेवादास्याचा अवसर इत्यादी विविध स्वामींचे पूजा अवसर आहेत. प्रत्येक स्वामींचं जेही कार्य आहे दिवसभरातलं तो एक प्रकारचा पूजा अवसरच असल्यासारखा, एक प्रकारचं अवसर असल्यासारखंच आहे. ते ते प्रत्येक अवसर आपल्याला आठवता आले पाहिजे. म्हणतात की विहरणाचा अवसर, विहरणाला जातात तो सुद्धा एक प्रकारचा अवसर आहे, तो सुद्धा आपल्याला आठवता आला पाहिजे. अशा विविध अवसरांचं पूर्ण स्वामींची दिनचर्या आहे आणि ती दिनचर्या पूजा अवसरामध्ये काय केलेली आहे यांनी आवांकेनी म्हणजे थोडक्यामध्ये बहुत त्याच्यामध्ये त्यांनी हे केलेलं आहे की जेणेकरून ती पटकन आपल्याला आठवायला सोपी जावं. दीर्घकाळासाठी तुमच्याकडे लीळाचरित्र आहे, दिवसभर तुम्हाला चिंतनामध्ये राहायचं, लीळाचरित्र ग्रंथ आहे, परंतु थोडक्यात आपल्याला त्या वेळासाठी तिन्ही पूजा अवसरांचं अवलोकन पटकन करता आलं पाहिजे. आणि म्हणून या तीनही पूजा अवसर त्यांनी ते बांधलेले आहेत. आणि प्रसाद सेवे पुढा म्हणती, प्रसाद सेवा म्हटल्यानंतर ते म्हणती. बघा इथे कुठे आलं का काही दत्तात्रय कवच आलं का याच्यामध्ये? कशा पुढे म्हणतात ते? प्रसाद सेवे पुढा, म्हणजे प्रसाद सेवेचं स्मरण जे म्हटलं, प्रसाद सेवा जी म्हटल्या जाते ती पण कशासाठी आहे? ते पण काही पारायण नाही आहे प्रसाद सेवा म्हणजे. प्रसाद सेवेमध्ये जे काय नख, दाढ, केश, कळाप किंवा अजून सुद्धा कापूस, कोसला, रोम, चर्म, धातू, दांत, काष्ट, पाषाण हे जे काही दिलेलं आहे तर ते ते वाक्य म्हटल्यानंतर त्या त्या संबंधित लीळा, ते ते स्वामींचं प्रसन्नता, दातृत्व जे आहे ते आमच्या डोळ्यापुढे असे आले पाहिजे. खडकुलीची खडक त्याच्यामध्ये येतं, लगेच खडकुलीच्या लीळा त्याच्यामध्ये येतात. इत्यादी प्रकारे प्रसाद सेवा सुद्धा ईश्वर आठवण्याचाच पूर्ण विधी आहे. विश्लेषणात्मक तुम्हाला ते काय केलं करता आलं पाहिजे. कमीत कमी थोडक्यात एका ओळीची जी लीळा तुम्हाला आठवली पाहिजे, लीळेचा संदर्भ तरी लक्षात आला पाहिजे. सालबर्डी म्हटल्यानंतर ससिक रक्षण एवढं जरी लक्षात आलं तरी बरं आहे. अशा पद्धतीने महानुभाव पंथामध्ये खूप नंतरच्या काळामध्ये हे दुःखी लोकांमुळे संकष्ट वज्र पंजूर हरण नाशक स्तोत्र आले, नाहीतर महानुभाव पंथामध्ये प्रसाद सेवा आहे, पूजा अवसर आहे, जे काही लीळाचरित्र आहे, सूत्रपाठ ग्रंथ आहे, याचंच पठण होतं. आणि जेही अभ्यासू लोक आहेत, जाणीवेचे लोक आहेत, ते सुद्धा आज देखील सूत्रपाठादी ग्रंथच ते वाचतात, इतर काही पारायण ग्रंथ ते वाचत नाही. जेणेकरून मूर्ती ज्ञान प्रकरण वाचा तुम्ही, सूत्रपाठामध्ये आहे, दृष्टांत वाचा, प्रसाद सेवा वाचा, पूजा अवसर त्यांनी दिले ते वाचा, वाचायला भरपूर आहे, जेणेकरून देवाच्या लीळेंचं स्मरण होईल. असं सगळं त्याच्यामध्ये आम्हाला देवाने दिलेलं आहे आणि त्या प्रकारे आपल्याला ते आपल्या स्मरणामध्ये उतरवता आलं पाहिजे. आजच्या सत्रामध्ये आपण या ठिकाणी 15 क्रमांकाचा वृद्धाचार जो आहे तो आपण श्रवण केलेला आहे. दंडवत हो.